मित्रांनो, ही आमची रामेश्वराची कोंड आणि आता आम्ही चाललो आंघोळीक अवघडावर.
अवघड
आमची नदीची नावं पटकन बदलली. अकडे रामेश्वराची कोंड, अकडे अवघड, खाली पूल, पूल एवढाच, नंतर खाली बेकर कोंड. आता आमका जायचा ना ह्याच्यावर ना.
तो पाण्यात नाही.
सावकाश या, मस्त पाणी आपण ते सावकाश या रे.
पराग ये रे, तू पाण्यात नाही येणार. चल चल लवकर.
चला, मस्त पाणी चालू आहे. हा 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 करणार.
पाऊस नाही आला दिवाला मी.
पण पाण्याचा फ्लो थोडा जास्त आहे बघा.
चला चला,
आम्ही झालो तिकडे खाली, खालच्या साईडला.
अई गार आहे.
येऊ की नको?
हे काय थंड पाणी असतं का ते? मित्रांनो, मी चाललाय नदीमध्ये, पाणी लय थंड आहे.
काय बोलू लागतं?
नाही नाही नाही. पाणी एकदम स्वच्छ आहे.
या चला या.
आलो आलो. ते कुठे गेले? पराग कुठे गेले?
मित्रांनो, या ठिकाणी लय भयंकर जोर आहे, पूर आलाय पूर, आणि मला पुढे जावत नाही मित्रांनो. पूर बघा, पूर पूर.
अरे सोड, जा तिकडे.
हा, व्हेरी गुड. मित्रांनो, आता हय पोहोचला या. चल, हा चल, आता आमचा प्रयत्न करता.
द्या.
आता सावकाश रे,
चला
चल. अयो
चल, आई शपथ. सोडला. पूर्ण ढकलला जातो, पूर्ण पाणी ढकलते.
ढकल लागता तिकडे फोर्स आहे ना दो महाराज.
केलं आमकडे आम्ही एका म्हणतो साखळी. साखळी आता का म्हणतो मला नाही माहित, पण आम्ही एका लहानपणापासून मी साखळी म्हणतो. आकडे बघा हे फोर्स बघा किती असतो तो, पण हाय खरी मजा येता. असं काय हे पाणी जास्त हा नाही. बघूया थोडा प्रयत्न करून तिकडे जाऊन मिळता काय. हाच साईड होता फोन गेलो माझं कामात. बघा पाणी आहे, तो फोर्स बघा. हा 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 गार हवा येली, काय वाटतं ना पाणी. ह्या पाणी आता आता जसं मे महिना जवळ येत ना, मार्च फेब्रुवारी, मग पाणी कमी होत जात त्याला. सगळे मजा करतात, बसा खाली पाण्यात. माका ॲक्च्युली जाता तकडे फोन घेऊन, पण कळत नाही फोन घेऊन ते कसं जाऊ. सगळ्यांना थोडं थोडा चांगली काही गोष्टी आहेत बघू मिळत माका. पुढे काय ना सगळं झालं सर त्या साईडला कळत नाही जाऊ कसा. हा तिकडे जा, जा तिकडे चल. हा काही सपोर्ट नाही म्हणून. हा जा जा जा. मरून आता मी त्याकडनं जात नाही, त्याकडनं परत वांदे होतील. फोनचा काय झाला तर काशी होईल. असं म्हटलं नदीच्या तकडनं सगळं ते जात आहे. सगळं नदी दाखवत आहे ह्या साईडने. दगड झाले बुळबुळीत. तर पहिला कसा पहिले लोक लय यायचे. आता मळे मासे बघा तुम्हाला दिसतात काय, मस्त. पितळी लावून चांगलं चांगले मासे मिळते. मासे हत मोठे आहेत मळे, अगदी मोठे नाही पण बोटावडे होत मोठ्या माणसाच्या. ते काय या बाट बाट ह्या काय काय माहीत.
काय रे या काय भेटला काय माहीत. हे मळी बघा तुम्ही दिसतं काय, ते बघा, ते बघा मळी आहे, मोठं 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 मळी आहे बघा. चांगले मासे आहेत. दादा माझं इलो ना आता आता हे पिती लावून झालोच इतक्यात. सांगता कंटिन्यू मागा की पिती लाव पिती लाव, मागा जमत नाही. तिकडे खाली तर मी हाकडना फक्त जाऊ, मागा मित्र असतो खाली जाऊ. टाकी म्हणा क्रॉस करणं लय अवघड आहे. मी रस्तो हा की नाही काय माहिती. बघा हाय ना थोडा पाणी गेला ह्या साईडने. आता जसा पाणी कमी होत जायत ना आता नदी ही हकडनं पण वाहता जेव्हा पाऊस पडतो तेव्हा. रेती बघा, हे बघा आता हाय ना येताना होय वरणा येईल, वरती अजून एक कोंडा. छान वास सुद्धा आहे तरी मोगराचा हा काय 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 माहीत हे नेमका. हे बघा, हे आता आकडनं येईल वाहत, तकडनं येता थोडा पाऊस नाही म्हणून तकडनं आता पाणी येत नाही. ही वरणा कोंड येईल डायरेक्ट वाहत आणि याकडे पाणी. आणि हे बघा फोर्स बघा, हे तकडे आहेत मी तर आहे ना गोल फिरून येलोय. आणि आमचा पूल आई गे, हे दगड लागतात लय. हे बघा. तर मित्रांनो आमच्या गावच्या नदीची मजा वेगळीच म्हणा, सगळ्याच ठिकाणी म्हणा मजा वेगळीच असता. हे फोर्स बघा कडे, हे उतरण आहे ना म्हणून फोर्स जास्त वाटता, मस्त वाटता. हायना गेला की पुढची कोंडा, बरं का नाव आहे त्या कोंडीचा. आणि त्याच्या पुढे अजून कोंड पण मिळता. नाहीतर बाहेर जर तुम्ही काय बाहेर गेलात ना तुमका ह्याच गोष्टीसाठी तुमका पैसे पे करावे लागतात.
मालिश पण होत नाही, ही मालिश होते ना.
ही मालिश म्हणा सगळा
काय पाणी
शुद्ध पाणी.
कर ना.
तर मित्रांनो ही मजा गावची फार वेगळी आहे. आणि जसं तुम्ही बोलले मी त्याप्रमाणे की भाग्या त्यांचा जन्म कोकणात झालो, आनंदा ह्या गोष्टी आम्हाला इझिली मिळाल्यात. काही ठिकाणी गोष्टी इझिली नाही मिळत आहेत, पैसे पे करतात लोक ह्या गोष्टीसाठी. आणि जर तुमचं गाव आहे आणि गावात जर तुमचं घर आहे आणि गावात जर नदी आहे तर तुमच्या की सुखी तुम्हीच.
हा बघा,
या त्या गोष्टीचा आनंद घ्या. आता सध्या आम्ही आनंद घेत आहोत. हां
की लगेच डायजेस्ट होतं.
चला मित्रांनो, आता आमची झाली आंघोळ सगळ्यांची.
खडगेजी, राणेजी आणि अमोल रावराणे आम्ही चाललो घराक. घराक जाऊन थोडं पटकन जरा आराम करणार, ते त्याकडनं चल आणि आराम करून आमका जावचा वैभववाडी, सॉरी, जेवून जावचा वैभववाडी.
जेवून जाणार आपण की आता काय?
आणि वैभववाडी डायरेक्ट कार्यक्रम झालो आमचो की आम्ही निघणार डायरेक्टली घराकडे, म्हणजे मुंबई. झालो, गावचा सफर झाला. म्हणजे हे तेल भेटला.
कोण दिले?
ही आमची काकी.
बघा.
पप्प्या आता जर बघत असेल तर बघ, ही बघ अशी फिरता उन्हात आता तानाची खै पण हा जी काय खायला नाही हा. काय म्हणतो, काय गेलो होतं की तेल घेऊन ये, तेल घेऊन ये. तर का मग काल का वेळ मिळाला ना रात्री. आणि जेव्हा रात्री येता होता 10 वाजता, रात्री आमका 10, 10:30 वाजले, तेव्हा सगळा मार्केट बंद गावचा. त्यामुळे आता जरा बाबू घेतलंय आणि जरा तेल घेऊन येते वाब्यात ना. चला.
9 महिन्यापासून
गुड आफ्टरनून. आता आम्ही निघालो मुंबई.
पोटात ठेवण्यापासून जेव्हा तो ह्या जगात येतो, तर ह्या जगात चालणं, बोलणं, वागणं पूर्ण त्याचं संरक्षण करणं,
दादा, परत दादा, अमोल दादा आणि आमचे राजेशजी बसले पुलावरती. चला, आमची ट्रिप झाली गावची. आता छोटो कार्यक्रम तो करणार आणि ते झाल्यानंतर संध्याकाळी राजेश काडगेजी यांच्या घरी जाऊन त्यांच्या सासरी थोडाफार नाश्ता करून तिकडनं आम्ही निघणार संध्याकाळची 7ची राज्यराणी पकडायला.
ह्या ह्याच्यात त्याचा तिचा वाटा मोठा आहे.
सो let's go. तर आम्ही लकडे
मच्छर, इकडच्या मच्छरच्या साईज एवढी एवढी.
<laughs> खांबलवाडी गावात आमचे जे काडगे आहेत, राजेश काडगे यांच्या सासरवाडीक आता ह्याना निघणार आम्ही.
ठीक आहे, गुरांची गुरांवरचे. हो, भात जोडतायत बघ, भात जोडतायत बघ.
ह्याचा व्हिडिओ कर, ह्याचा व्हिडिओ कर.
होय तर मित्रांनो, बघा, आता भात जोडणीचं काम चालू आहे. भात जोडणी सुरू झाली.
त्याच्या ते बिया पडतात ना सगळ्या भाताच्या.
हे बघा, कापणी झाली वाट्यांची आणि भात जोडणी पण सुरू झाली.
हे यांचं घर ना जठारांचं? हे जठारांचं घर, अनिल जठारांचं घर.
होय, अरे वा, हे भात जोडणी चालू आकडे. थांबले, माका बघून, माका बघून थांबले. वैभववाडी स्टेशनला
वैभववाडी.
Vaibhavwadi station, back to Mumbai.
2 दिवसाचा आमचा सुखाचा प्रवास झालो. Yes, back to Mumbai. आता आम्ही चाललो.
छान वाटलं 2 दिवस.
चला, 16 झाले, चला काम
मजा आली.
जायची इच्छा नव्हती मुंबईला.
करायचे.
हां, छान छान, लय भारी आनंद मिळालो. आता याला स्टेशनला, आता बघूया ट्रेन कधी येतात. कशी ट्रेन येता.
हे सगळे आलेले, त्यांना काय काम धंदे नाही, ते येत राहणार आता. हा हा, आता दिवाळीपर्यंत येताना राहणार.
मित्रांनो, आमची ट्रेन येली शेवटी, तुतारी एक्सप्रेस परत एकदा मुंबईला. तर मित्रांनो, आता आता आमचो डिनर आहे आजचो चिकन आणि भाकरी. आणि ह्या आईला यांच्या सासरवाडीत ना, म्हणजे ज्योती जी आहेत ना, त्यांच्या आईने पाठवलं ना आमका कळला चिकन छान बनवतात त्यांची आई, ज्योतींची आई म्हणजे यांची सासू. आता आम्ही खाऊन बघतो भारीपैकी चिकन. तशी पण जबरदस्त भूक लागली आमका.
हे असं ठेवणार.
काय पॅकिंग केलं नाही बघा, एक नंबर.
फाडा ना मध्ये.
काढू.
काढू नका, चमच्याने त्याच्यावरतीच राहून दे ना. चमच्याने असं हे करा ना, म्हणजे ते मोठं होईल.
एक्सायटेड. आणि हे होत आमचे भाकऱ्यो.
यांच्याकडे डबे बिबे दे, भारी आहेत.
वा, साईडला हात घे.
चला.
एक नंबर.
चमचा कुठे गेला तो?
हा.
चिकन भाकरी.
चिकन मग गावठी.
गावठी चिकन, वा. चला या मित्रांनो, खाऊ घेवा. मित्रांनो, अशा प्रकारे आमचा चिकन खाऊन झाला. चिकन बरं ना?
हो, गावठी चिकन होतं.
हा?
एकदम गावठी चिकन मस्त होता.
एक नंबर चिकन होतं आमचं. एक जबरदस्त मजा येईल आमका खाऊ, एवढा भारी वाटला. त्यामुळे thank you Jyotiji, त्यांच्या आई आणि काडगेजींच्या सासूबाई, तुम्हाला thank you.
भाकऱ्या गरम.
भारी वाटलं, आनंद वाटला. आणि तुम्ही पण सगळ्यांनी जर तुम्हाला जर ब्लॉग माझा आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि शेअर पण करा.
शेअर करा.
तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.